Good evening friends. लेखा कोषागार छत्रपती संभाजीनगर डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो लेखापाल पदासाठी दोन हजार पंचवीसमध्ये. तर त्याचं नॉर्मलायझेशन लिस्ट जाहीर झालेलं आहे मित्रांनो. रिपोर्ट स्कोर डिक्लेअर झालेला आहे. तर किती स्कोर आलेला आहे, किती स्कोर आलेला आहे लेखापाल पदासाठी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. एकूण किती कॅन्डिडेट होते छत्रपती संभाजी डिपार्टमेंट अंतर्गत जी जाहिरात आली होती बघा लेखापाल पदासाठी. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, customize score report for the joint director accounts. बघा कोणत्या पदासाठी होती, अकाउंट पदासाठी होती बघा, ज्युनियर अकाउंटंट पदासाठी जाहिरात आली होती. तर फायनल मेरिट लिस्ट लवकरच पब्लिश होणार आहे मित्रांनो, काही कालावधीनंतर म्हणजे काही दिवसानंतर, आणि कट ऑफ पण जाहीर होईल. तर बघू शकता तुम्ही स्कोर, तुमचा roll number, application name, raw score आणि रेटेड मार्क आणि नॉर्मल मार्क आफ्टर नॉर्मलायझेशन्स. तर बघू शकता तुम्ही किती स्कोर आलेले आहे कॅन्डिडेटला. पहिल्या यादीत बघा एकशे स छत्तीस, सेकंड यादीमध्ये बघा एकशे सदोतीस, तर एक अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर त्र्याहत्तर. बघू शकता एक ते दोन मार्काचं डिफरंट आहे फक्त, जास्त काही डिफरंट नाही मित्रांनो. एक ते दोन किंवा पाच मार्काचं डिफरंट असेल, जास्त डिफरंट नाही आहे. तर बघू आपण किती कॅन्डिडेट होते एकूण. ही यादी बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात होती बघा ज्युनियर अकाउंटंट या पदासाठी. बघू शकता तुम्ही स्कोर किती आलेला आहे तुमच्या या मध्ये चेक करू शकता. बघा एक एकूण कॅन्डिडेट किती आहे बघा संभाजीनगरला सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस कॅन्डिडेट होते बघा. तर तुम्हाला ही पी डी एफ दिलेली आहे बघा, Normalisation Score रिपोर्ट दिलेले आहे. तर तुम्ही तुमचा स्कोर चेक करा. जर तुमचा स्कोर चांगला असेल तर चान्सेस आहे पुढं सिलेक्शन होण्याचे बघा. कट ऑफ लवकरच लागणार आहे आणि फायनल लिस्ट पण लागेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.